हाय हॅलो नमस्कार guys, welcome back to my channel Little Champ Anvisha Sanap. So आता आम्ही कुठेतरी फिरायला चाललेलो आहोत आणि हा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. सो या ब्लॉगला नक्की एंडपर्यंत बघा. आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत. तर चला निघूयात. तर आता आम्ही घरातून निघालोय. आता थोड्या वेळात गाडी पण येईल. चला.
ही सारखी
सो आता आम्ही बसलेलो आहोत गाडीमध्ये. आम्हाला खूप वेळ झाला. ही आहे माझी काकांची मुलगी आणि हा हिचा भाऊ. सो आता आम्ही पेट्रोल पंप वरती थांबलेला आहोत. ते सगळेजण बसलेले आहेत मस्त पे. तर चला आता लेटच कंटिन्यू. तर माझ्या मम्मीचा उद्या बर्थडे आहे, तर आता बारा वाजता काय होईल ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आता समृद्धी महामार्ग लागलेला आहे. सो
मी म्हणते तिचे मोठे
सो गाईज आता आम्ही माहूरमध्ये पोहोचलेलो आहोत. अजून आम्ही गाडीतच आहोत. आता रूम शोधता आणि मी मोबाईलची टॉर्च लावून हे करते, कारण की गाडीमध्ये लाईट आहे पण ती ब्ल्यू कलरची आहे, त्याच्यामुळे जास्त काही दिसत नाही म्हणून. तर आता आम्ही जाऊ रूममध्ये फ्रेश वगैरे होऊन डायरेक्ट मग आता मंदिरातच जाऊ. सो गाईज आता आम्ही सगळं रेडी शेडी वगैरे रेडी वगैरे होऊन आता मंदिरात आलेलो आहोत. आता हे मंदिरात स्टॉल्स लागलेले आहेत आणि आता आम्ही पोहोचणार आहोत जिने वगैरे. तर आता आम्ही चालतोच आहे, जाऊ आता जिने वगैरे चढून. ते फोटो चालू आहे. चला, खूप जिने चढायचे आहेत आपल्याला, खूप लांब आहे. तर आम्ही चाललोय जिन्यावरून आणि इथे मस्त स्टॉल्स लागलेले आहेत सगळे खेळण्यांचे वगैरे. आता मस्त ऊन पडले. आम्ही जेव्हा लास्ट टाइम आलो तेव्हा मी ब्लॉग नव्हता केला, कारण तेव्हा माझं यूट्यूब चॅनलच नव्हतं. आणि तेव्हा आम्ही खूप पहाटे पहाटे आलेलो. आता बट थोडंसं उशिरा आलो, कारण सगळी फॅमिली पण आहे आमच्यासोबत म्हणून. तर चला आता खूप जिने चढायचे आहेत आपल्याला. खेळण्यांचे पण स्टॉल्स लागलेले आहेत इथे. आता आम्ही माहूरगडावरती आलेलो आहोत. देवीचं वगैरे दर्शन घेतलं आणि आता आम्ही अभिषेक करणार आहोत. सगळी तयारी चालू आहे. आता सगळं आणलेलं आहे, आता अभिषेक करायचा आहे. देवीच्या पाया पडा.
आता आम्ही माहूरगडावरून खाली चाललोय. तिथे कोणतं तरी मंदिर आहे वाटतं, आहे ना पप्पा? कसलं मंदिर आहे? परशुरामाचं मंदिर आहे, तिथे चाललोय. आणि इथे किती छान असा व्ह्यू आहे. तर व्ह्यूचा एक शॉर्ट व्हिडिओ नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड करायचा प्रयत्न करणार आहे. सो नक्की तो शॉर्ट व्हिडिओ पण बघा तुम्ही. तर आता आम्ही खाली मंदिरात जाऊन आलोय, आता परत चाललोय वरती माहूरगडावरती. आणि आता अजून दोन तीन मंदिर आहेत, दत्त मंदिर आणि अनुसया मंदिर, सो आम्हाला तिथे पण जायचं आहे अजून. तर अभिषेक चालू आहे, आमचा अभिषेक झाला आणि माझ्या हातू आणि ते बसलेत. आमच्या सगळी फॅमिली आले, सो सगळेजण अभिषेक करताय. तर चालू आहे एक एकाच. तर चला आता जाऊयात आपण. आता वाजले साडेआठ आणि इथे फोटो सेशन चालू आहे, फोटोज वगैरे काढले सगळ्या फॅमिलीचे. आणि आता आम्ही इथे उभे आहोत. तर जायचंय आम्हाला अजून कुठेतरी एक मंदिर, तिथे पण जायचंय. चला जाऊयात. हाय गाईस, आता आम्ही आलेलो आहोत अनुसया मंदिर. हे माहूर मध्येच बघा. सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत जेवण करण्यासाठी. आम्ही घरून आणलेलं, तर आता आम्ही ते नाश्ता म्हणून खाणार दुपारी एक दोन तीन म्हणजे तीन चार वाजेपर्यंत परत जाणार आहे कुठे हॉटेलमध्ये. आता घरून आम्ही बनवून आणलेलं, तर आता ते खाते मस्तपैकी झाडाखाली बसून. झाड नाही, बहुतेक पत्रा आहे इथे. हा चला तुम्हाला दाखवते मी. तर आम्हाला बिबट्या येण्याची भीती होती, आम्ही आलोय खूप वरती. आता आहे आमचा फायनल स्पॉट टू ईट. तर आता झिरो पर्सेंट एनर्जी केली, आता फुल जेवण करू मस्तपैकी वनभोजन. आणि मागे असा मस्त व्ह्यू आहे. इथे आता वनभोजन चालू आहे. बेडशीट आणून
राहू दे ना आता तिथं. माझी पिशवी हो, आपली पिशवी होती तुझ्याकडं
जेवायला तुम्ही सर्वजण.
डब्यातलं काय ते आमच्या पोट आलं.
तर आता आमचं जेवण वगैरे झालं, आता आम्ही निघतो. चला, हात वगैरे धुवून आता निघायचं.
हॅलो.
कपकेक.
वरती गेलो होतो दत्ताच्या मंदिरात आणि पूजा ते या मंदिरात पण वरती गेले की आम्ही नाही नाही इकडून
रात्री नाही, रात्री रात्री सकाळी म्हणजे अजून आहे ना, एक तासानंतर निघालो.
एक तासात आपलं दोन्ही नसतं झालं.
तर आता पावणे पाच वाजत आलेत आणि आम्ही आता पेट्रोल पंपवर नाश्ता करून निघालेलो आहोत. आणि आता आम्ही चांदवडला जाणार आणि चांदवडवरून डायरेक्ट घरी जाणार. तर आता आम्ही चांदवडचं पण तुमच्यासोबत शेअर करेल. चला.
सो गाईज, आता आम्ही चांदवडला चाललेलो आहोत आणि इथे पाऊस आलेला आहे. चांदवड आता जवळच आहे. आम्ही तिकडे जाऊ, मग एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये जेवण वगैरे करून मग लगेच नाशिकला निघू.
नाही, काही नाही, मीच बसवलं तिला. माझ्या जागा आहे, ती पुढे नाही बसणार.
तसं चांदवडमध्ये रीच झाल्यावर लगेच अ, तुम्हाला दाखवेलच ते सगळं.
तिचा व्हिडिओ चालू आहे.
तर चला जाऊया आता चांदवडला.
व्हिडिओ केलं.
पार्टी द्यावं लागेल मग.
पार्टी नाही, तुम्ही केक नाही आणेल, तुम्हाला पार्टी बिर्टी काय नाही.
ओ दादी, केकचे दहा दहा वीस वीस रुपये
हाय हाय.
हा, आमचा भाग आहे त्याच्यामध्ये केक मध्ये.
येतील का?
नाही नाही, संबंधच नाही काय तुमचा.
हा
ए बाई, ए बाई, नाही केकचे पैसे घेतले, चला आम्ही दहा दहा रुपये देऊ, हातात कधी जाऊ दे, पण
हा
हा बाई, तुला ओवाळतो लागलास
पार्टी द्या आम्हाला.
मग ववाळणी टाका बाई,
ना.
हा मग जा.
हा, पाच पाच दहा.
पाचशे पाचशे रुपये ववाळणी टाका.
ए, पाच रुपये टाकी ना.
पाच पाच दहा.
पाच रुपये नाही झाले बाई. एक ए, दहा रुपये
ए, पाचशे पाचशे रुपये ववाळणी टाका, तुम्हाला जेवढं जेवायचं तेवढं जेवा.
दहा रुपयाचे डेअरी मिल्क देईन का?
हा ना,
तुला दहा रुपयाची डेअरी मिल्क घेऊन, दहा दहा रुपयाची डेअरी मिल्क घेऊन देतो तुला.
रात्रीपासून बाईचा बर्थडे केक आणायचा आणि पार्टी घ्यायची.
हा,
पहा बरं, कोणाच्या लक्षात राहिलं का?
छोटाही नाही घातला.
पार्टीचं होतं लक्षात, केक
साधी पेस्ट्री नाही आणि
अगं बाई, आम्ही घेणार होतो आवर, आम्ही तिथं हॉटेलला उतरले घेणार होतो, भेटत आहे आवर.
हा हॉटेलमध्ये केक भेटत आहे. हा,
अगं आम्ही घेणार होतो.
अगं छोटा काय कप केक आणायला.
सगळ्यांचे पाचशे पाचशे रुपये मला.
तीन मिनिट बाकी. हा, वरचे दोनशे कुठून टाकू मग काय?
ते जाऊ दे, पाच पाच रुपये तुम्हाला शोधतील का?
शोभतील शोभतील, अगं शोभत आहे.
तुम्हीच विचार.
आलोय आता चांदवड.
कल्पनताई, कल्पनताई.
आता आम्ही चाललोय वरती. आता फुलं वगैरे घ्यायची आणि मग आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये. आम्ही वरतून इथे थोडंसं खाली आलोय आणि आता मंदिरात जाऊ आम्ही. चला फुलं वगैरे घेऊन मग लगेच निघूया. आलेला आहोत आता मंदिरामध्ये. इथे शूट घेणं अलाउड नाही आहे, सो जास्त काही तुमच्यासोबत शेअर नाही करणार. आपण बाहेरच तुमच्यासोबत शेअर करेल. इथे जास्त काही नाही असं, कारण की अलाउड नाही आहे. चला, सगळे देव आहेत.
Happy birthday. Cake भरवा, केक भरवा.
तर काल मम्मीचं बर्थडे सेलिब्रेशन झालं रात्री आणि आम्ही कालच अ, घरी आलो आहोत. अ, बारा एक वाजता आलो आणि मग झोपलो आणि ब्लॉगची एंडिंग करायचीच राहिली. तर मी आता हा ब्लॉग एंड करते. तुम्हाला आमचा माहूर स्पेशल ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.